मुंबईतल्या घाटकोपरमध्ये आज सकाळी मोठी दुर्घटना घडली आहे. एल बी एस मार्गावर भरधाव वेगात धावणारी मोटारगाडी दुभाजकाला धडकली आहे आणि थेट काही दुकानांवर जाऊन आदळली. या अपघातात पदपथावर झोपलेले तिघे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमींवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. ही घटना सकाळी साधारण सातच्या सुमारास महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या कार्यालयाजवळ घडली. अचानक विरुद्ध दिशेने आलेल्या गाडीने दुकानांच्या पायऱ्यांवर धडक देत पदपथावर झोपलेल्या तिघांना उडवले. अपघातानंतर लगेचच स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तिघांना रुग्णालयात हलवले. या दरम्यान या गाडीत दोन तरुणी आणि एक तरुण असल्याचं समोर आलंय. तिघेही मद्यधुंद अवस्थेत असल्याचा संशय स्थानिकांनी व्यक्त केलाय. घाटकोपर पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. The police news bureau, Ghatkopar.